ओबीसी आरक्षण, ओबीसी आरक्षणाची टक्केवारी याच्याबद्दल मनोज जरांगे, त्यानंतर ते बाळासाहेब खराटे यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने गैरसमज पसरवत आहेत. खरं तर एकोणीसशे सदुसष्ट साली जी बी डी देशमुख कमिटीने लिस्ट बनवली त्याच्यामध्ये एकशे त्र्याऐंशी जाती होत्या आणि त्याच वेळेस तुटपुंज आरक्षण दिलं गेलं, म्हणजे व्हीजेएनटीला चार टक्के आणि ओबीसीला दहा टक्के. याला कारण एकच होतं की एकोणीसशे पंचावन्न सालचा कालेलकर रिपोर्ट ॲक्सेप्ट केला नाही गेला आणि ओबीसींना त्यांच्या आरक्षणाच्या हक्कापासून वंचित ठेवण्यात आलं एकोणीसशे त्र्याण्णव पर्यंत. त्यानंतर ऐंशी साली मंडल आयोगाची स्थापना झाल्यानंतर जवळजवळ दहा वर्ष मंडल कमिशन रिपोर्ट ॲक्सेप्ट झाला नाही आणि एकोणीसशे नव्वद साली ज्यावेळेस मंडल आयोग व्ही पी सिंगांनी लागू केला त्याच्या विरुद्ध आता जरांगे म्हणाले की आम्ही मंडल आयोग चालू चॅलेंज करतो, मंडल आयोगावर कारवाई करायची. अहो, मंडल आयोग चॅलेंज झालेला आहे ना. इंदिरा साहनी हा खटला कोणता आहे? जवळजवळ दोन ते तीन वर्ष सुप्रीम कोर्टामध्ये केस चालली आणि सात न्यायमूर्तींच्या खंडपीठाने मंडल आयोग ॲक्सेप्ट केला. मंडल आयोगाने महाराष्ट्रातल्या संपूर्ण देशातल्या जवळजवळ साडेतीन हजार जातींचं सर्वेक्षण करून ओबीसी लिस्ट केली. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या दोनशे साठ जाती त्यांनी ओबीसी म्हणून डिफाईन केल्या आणि मंडल आयोगाच्या मंडल आयोगाने सांगितल्याप्रमाणे जे सत्तावीस टक्के आरक्षण आहे ते जरांगे म्हणतात ना की चौदा टक्केचं सोळा टक्के वाढलं कसं? अहो जरांगे साहेब, मंडल आयोग आणि इंदिरा साहनी खटल्याचा जो निकाल आहे त्या निकालाचा अभ्यास करा. सत्तावीस टक्के हे सुप्रीम कोर्टाने सात जजच्या बेंचने ऍक्सेप्ट केलेलं आहे आणि त्यानंतर ज्यावेळेस त्र्याण्णव साली इंदिरा साहनी खटल्याचा निकाल लागला, सात जजच्या बेंचने इंदिरा साहनी केसचा निकाल दिला, त्यानंतर त्यांनी मॅन्डेटरी केलं प्रत्येक राज्य सरकारला की तुम्ही हे सत्तावीस टक्के आरक्षण लागू करा. आणि त्यानंतर मग तो तेवीस मार्च एकोणीसशे त्र्याण्णवचा तो जी आर राज्य सरकारने आणला आणि ते आरक्षण चौदा टक्क्यावरनं ते सत्तावीस टक्क्यावर वाढवलं. त्यामुळं थो एवढं अज्ञान ठेवू नका. महाराष्ट्रासमोर हे असं चुकीचं काहीतरी हे करायचं, थोडा अभ्यास करा. आणि त्यानंतर ज्या जाती ऍड होत गेल्या ही कंटिन्युअस प्रोसेस होती. याच्या त्याच वेळी एकोणीसशे पंच्याण्णव साली मुटाटकर कमिटी होती. मुटाटकर कमिटीने जवळजवळ एकशे सत्तेचाळीस जातींचं सर्वेक्षण करून त्या जाती ओबीसी लिस्टला ऍड केल्या. मुटाटकर कमिटीचं नंतर रूपांतर खत्री कमिशन मध्ये झालं. Khatri commission, Saraf commission, Bhatia commission, Bapat commission असे हे राज्य मागासवर्ग आयोग हे चालूच आहे. आणि प्रत्येकाने दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस अहवाल दिलेत. काही जातींना अं, हे फेटाळलं सामाजिक मागासले, पण काही जाती ऍड केल्या. त्यामुळे ह्या कशा आल्या, त्या कशा आल्या, असं चुकीचे हे समज महाराष्ट्रामध्ये पसरू नका. आणि राहिला प्रश्न, आता जरांगे म्हणतात ते की मुस्लिमांना ओबीसीतून आरक्षण द्या. अहो, तुम्हाला एवढं तरी माहित पाहिजे, मुस्लिमांच्या अत्तार, अ, मन्यार, बागवान, खाटीक, पिंजारी अशा जवळजवळ वीस ते पंचवीस जाती ओबीसी लिस्टमध्ये आहेत. फक्त मुस्लिमांच्याच नाही, ख्रिश्चन धर्मातल्या पण काही जाती ओबीसी लिस्टमध्ये. त्यामुळे मुस्लिमांना ओबीसीत आरक्षण द्या, अत्यंत अज्ञानी वक्तव्य आहे. दुसरा प्रश्न राहिला की कुणबी आणि मराठा एकच आहे. ज्यावेळेस कालेलकर कमिशन आलं त्यावेळेस कालेलकर कमिशननी फॉरवर्ड हिंदू जात म्हणून मराठा समाजाला त्या लिस्टमध्ये टाकलं नाही. बी डी देशमुख कमिटीच्या रिपोर्टमध्ये पण मराठा समाजाला जे एकशे त्र्याऐंशी वर तुम्ही जे म्हणता ते फक्त कुणबी आहे. मंडल कमिशनने तर फॉरवर्ड हिंदू कास्ट जे चार मुख्य जाती फॉरवर्ड आहेत त्याच्यामध्ये मराठा समाज, महाराष्ट्रातला मराठा समाज असं लिहिलेलं आहे. त्यामुळे हे जे आता गैरसमज पसरायचं चाळीस जातींचं सर्वेक्षण करून त्या जाती ओबीसी लिस्टला ऍड केल्या. मुटाटकर कमिटीचं नंतर रूपांतर खत्री कमिशन मध्ये झालं. Khatri commission, Saraf commission, Bhatia commission, Bapat commission असे हे क- राज्य मागासवर्ग आयोग हे चालूच आहे. आणि प्रत्येकाने दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस अहवाल दिलेत. काही जातींना हे फेटाळलं सामाजिक मागासले, पण काही जाती ऍड केल्या. त्यामुळे ह्या कशा आल्या, त्या कशा आल्या, असं चुकीचे हे समज महाराष्ट्रामध्ये पसरू नका. आणि राहिला प्रश्न, आता जरांगे म्हणतात ते की मुस्लिमांना ओबीसीतून आरक्षण द्या. अहो, तुम्हाला एवढं तरी माहित पाहिजे, मुस्लिमांच्या अत्तार, अ, मन्यार, बागवान, खाटीक, पिंजारी अशा जवळजवळ वीस ते पंचवीस जाती ओबीसी लिस्टमध्ये आहेत. फक्त मुस्लिमांच्याच नाही, ख्रिश्चन धर्मातल्या पण काही जाती ओबीसी लिस्टमध्ये. त्यामुळे मुस्लिमांना ओबीसीत आरक्षण द्या, अत्यंत अज्ञानी वक्तव्य आहे. दुसरा प्रश्न राहिला की कुणबी आणि मराठा एकच आहे. ज्यावेळेस कालेलकर कमिशन आलं त्यावेळेस कालेलकर कमिशननी फॉरवर्ड हिंदू जात म्हणून मराठा समाजाला त्या लिस्टमध्ये टाकलं नाही. बी डी देशमुख कमिटीच्या रिपोर्टमध्ये पण मराठा समाजाला जे एकशे त्र्याऐंशी वर तुम्ही जे म्हणता ते फक्त कुणबी आहे. मंडल कमिशनने तर फॉरवर्ड हिंदू कास्ट जे चार मुख्य जाती फॉरवर्ड आहेत त्याच्यामध्ये मराठा समाज, महाराष्ट्रातला मराठा समाज असं लिहिलेलं आहे. त्यामुळे हे जे आता गैरसमज पसरायचं चालू आहे एका अज्ञानापोटी, तर कृपा करून तुम्ही थोडा अभ्यास करा.
की ओबीसी आरक्षण असं झालं, एकोणीसशे त्र्याण्णवचा जे जी आर आला. एकोणीसशे त्र्याण्णवचा जी आर हा इंदिरा साहनी खटल्यामध्ये सात जजच्या बेंचने सांगितलंय प्रत्येक राज्याला, तुम्ही सत्तावीस टक्के आरक्षण लागू करा, आणि त्यावेळेस तो जी आर आलेला आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचं तत्व सांगताना किंवा आरक्षणाबद्दल बोलताना ते पण जाहीररित्या थोडासा अभ्यास करून बोला. आणि तुम्हाला जर याच्यातलं काय पाहिजे असेल हे सगळे रिपोर्ट ते माझ्याकडे आहे, तुम्हाला तिथं तुमच्या पत्त्यावर मी पाठवतो, त्याचा थोडा अभ्यास करा. महाराष्ट्रामध्ये असा गैरसमज पसरू नका की मुस्लिमांना आरक्षण देणार. मुस्लिमातल्या वीस ते पंचवीस सामाजिक मागास ज्या जाती आहेत त्या ऑलरेडी ओबीसी आरक्षणामध्ये आहेत. राहिला प्रश्न कुणबींचा, आणि आता दुसरा एक जरांगे म्हणतात ते की मारवाड्यांना पण घ्यायचं, मारवाड्यांच्या नोंदी भेटतात आहे. आमचं म्हणणं तेच आहे की कुणबी हा व्यवसाय होता जे आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, पेशवाई या काळामध्ये, शिवशाही या काळामध्ये कुणाच्या मालकीच्या जमिनी नसायच्या. या सगळ्या त्या त्या राजांच्या त्या त्या संस्थानिकांच्या जमिनी असायच्या आणि त्या जे जे कसायला मागायचे किंवा ज्यांना कसायला दिलं जायचं त्यांची नोंद तिथं कुणबी म्हणून व्हायची. त्याच्यामुळं प्रत्येकाच्या महसूल पुराव्यामध्ये कुणबी हीच नोंद सापडणार. आमचं म्हणणं हेच आहे, खरा कुणबी जो घाटोळे कुणबी, तिरोळे कुणबी, अशा कुणब्याच्या सात ते आठ धनोजे कुणबी वेगवेगळ्या जाती आहे, ते कुणबी वेगळे, ते काही विदर्भातले, काही कोकणामधले. त्यामुळे ही अशी सरमिसळ करू नका. ओबीसीचं आरक्षण म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिक मागासल्या समाजासाठी दिलेलं आरक्षण आहे. त्याच्यामध्ये आतापर्यंत मराठा समाजाचं हे सामाजिक मागासले पण मग कालेलकर आयोग असेल, मंडल आयोग असेल, दोन हजार सालचं नॅशनल बॅकवर्ड क्लास कमिशन असेल, मुटाटकर कमिटी असेल, खत्री आयोग असेल, बापट आयोग असेल, यांनी फेटाळलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने फेटाळलेलं आहे. उगीच हे केवलवाने प्रयत्न करायचे आणि कुठंतरी मराठा समाजातील बांधवांना आशा लावायची. ई डब्ल्यू एस जे तुम्ही म्हणता की गरिबांसाठी, गरिबाच्या लेकरांसाठी, ते ई डब्ल्यू एस आरक्षण आहे, ते आहे ना. साडेआठ टक्के मराठा समाज त्याचा लाभ घेतोय ना. कशाला तुम्ही या गर्दीमध्ये त्यांना आणता, त्यांच्या भावनांशी खेळता. त्यामुळं कृपा करून महाराष्ट्रामध्ये आरक्षणाबद्दल गैरसमज पसरू नका, थोडा अभ्यास करा. धन्यवाद.